राहून महाबळेश्वरा, राहून महाबळेश्वरा, भोसले जाऊन साताचा, भोसले जाऊन साताचा. शाहू महाराजांनी.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
प्रणित शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त मी सर्व छत्रपती संभाजीनगर माध्यमातील सर्व बंधू बंधू भगिनींना शुभेच्छा देतो व आज प्रचंड असा उत्साह आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. मी सर्व सामान्य नागरिकांना विनंती करतो की असाच कार्यक्रम आपण उत्साहात साजरा करावा व यानंतरही आपण शिवाजी महाराजांचे विचार हे आपण प्रत्यक्षपणे आचरणात आणावे. शिवाजी महाराजांसारखे मावळ्यांना संघटित करून त्या देशावर देव राजावर शिवाजी महाराजांना भगवा झेंडा फडकवला, त्याचप्रमाणे या देशातल्या कुठलीही जातीभेद न ठेवता सर्वसामान्य नागरिकांना सोबत घेऊन सर्वांनी कार्यक्रम उत्साहात साजरा करावा एवढे बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव?
रमेश सूर्यवंशी, शिवसेना उपशहर.
सुरे, माजी नगरसेवक. प्रथम सर्वांना छत्रपती संभाजी शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना संभाजीनगरवासियांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना <clears throat> अ, शुभेच्छा. सर्वांना आपल्या छत्रपती शिवाजी महाराज अ, यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आताच वार्डात भरपूर प्रत्येक ठिकाणी जाऊन भेटी दिल्या, पूर्ण आरती केली. असंच स- सर्वांनी असंच करायचं. सर्वांना शुभेच्छा छत्रपती संभाजी महाराज जयंती.
महाराजांचं राज्य अठरा पगड जातीसाठी त्यांनी राबवलं. या निमित्ताने तुम्ही सम- समाज बांधवांना काय आवाहन करणार?
सर्वांना शुभेच्छा देतो. सगळ्या अठरा पगड जाती श- शिवाजी महाराजासोबत सगळ्यांनी मावळे लढले त्यांच्यासोबत, तरी सगळ्यांनी असंच शुभेच्छा देतो की सगळ्यांनी असंच आपलं काही संकट आलं तरी सगळ्यांनी असंच आपले मावळे लढत राहावं आणि अ, एका एका जुटीनं सगळ्यांना शुभेच्छा सगळ्यांना.
मी शिवसेना महानगर प्रमुख शारदा कैलास फुले. शिवजयंतीनिमित्त सर्व माझे मराठे मावळे यांना सर्वप्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि शिवाजी महाराजाचं जीवनचरित्र सांगायचं झालं तर म्हणजे हे सांगूच शकत नाही, म्हणजे शब्द नाही आहे. पण आता काळाची गरज आहे का लहान लहान मुलांना कळालं पाहिजे शिवाजी महाराज काय, संभाजी महाराज काय. आता संभाजी महाराजांचा जो नवीन चित्रपट आलेला आहे छावा, तर मी म्हणजे मी स्वतः बघितला, तर मी तर म्हणते आपण सगळे पिक्चर बघतो, लहान लहान मुलांना आपण पिक्चर दाखवतो, तर मी आवर्जून आपण आपल्या मुलांना छावा हा पिक्चर दाखवलाच पाहिजे. म्हणजे त्यांचं जीवनचरित्र काय आणि त्यांनी आपल्या इतिहास म्हणजे इतिहासासाठी काय बलि बलिदान दिलं हे म्हणजे आपल्या मुलांना कळणं गर गरजेचं आहे, काळाची गरज आहे. बस सगळ्यांना मी परत शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभ शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.